कृपा गुणवरा सर्वेश्वरा चित्परा कारुण्या नटनागरा द्वयकरा विघ्नादिदोषाहरा सबंदे जडजीवतारुनिवरा भूताकृता धरा दातारा करुणाकरा वरमती द्यावी विभो गुर्जरा. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री दत्त मंदिर उद्घाटन कलशारोहण मूर्ती स्थापना तळेगाव या ठिकाणी आज संपन्न होत आहे. या निमित्ताने आयोजित केलेली ही धर्मसभा, या धर्मसभेचे अध्यक्ष अखिल भारतीय महानव परिषदेचे उपाध्यक्ष, श्री क्षेत्र दत्त मंदिर संस्थानचे अध्यक्ष आचार्य प्रवर उपाध्याय कुलभूषण आचार्य प्रवर महंत श्री सुकेणकर बाबाजी शास्त्री, कार्याध्यक्ष करंजगाव निवासी आदरणीय श्रद्धेय पूजनीय आचार्य प्रवर महंत श्री डोळसकर बाबाजी, अर्जुनराज आप्पा, बाळकृष्ण नाना, सचिन दादा, अनंतराज बाबा, इतर सर्व संत महंत आणि आपण जमलेले पंचक्रोशीतील वासनिक बंधू आणि भगिनींनो, ज्यांनी आपल्याला या ठिकाणी एका सूत्रामध्ये बांधून ठेवले असे सिंगवा निवासी कृष्णाजी सर, निलेश दादा, आपण सर्व माता बंधू आणि भगिनींनो, बंधूंनो, जगाच्या पाठीवरती असे दोनच अवतार आहेत ज्याला संपूर्ण जग मानते, भगवान श्रीकृष्ण चक्रवर्ती महाराज आणि श्री दत्तात्रय प्रभू महाराज. श्रीकृष्ण सुद्धा आतापर्यंत कोणाला ओळखता आलेला नाही. द्वापार युगामध्ये झालेला हा अवतार, पण त्या श्रीकृष्णाला आपण ज्या अंगाने आपण पाहायचा प्रयत्न केला त्याचाच आपण त्याला रमण झालेला होता. श्रीकृष्ण हा नानाविध रूपाने अवतीर्ण झालेला आहे. त्याच्यासारखा अवतार होणार नाही आणि होणार झाला नाही आणि होणार नाही. श्री दत्तात्रय प्रभूची सुद्धा तीच अवस्था आहे. संपूर्ण जगाला मान्य असलेला श्री दत्तात्रय प्रभूचा अवतार हा पृथ्वी तलावात आपल्या झालेला आहे. विशेष आपलं महत्त्वाचं भाग्य आहे, महाराष्ट्रामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंनी कर्मभूमी म्हणून निवडलेली आहे. श्री दत्तात्रय प्रभूचा जन्मसुद्धा फार वेगळ्या पद्धतीने झालेला आहे, पण आपल्या मनामध्ये संभ्रम असा निर्माण झालेला आहे बंधूंनो, श्री दत्तप्रभू आपण ब्रह्मा विष्णू महेश या रूपातूनच मानत आहोत. लक्षात घ्या पार्श्वभूमी, दत्तप्रभूचा जन्म कसा झालेला आणि हे ब्रह्मा विष्णू महेश हे जे कलियुगात आपण जे म्हणजे म्हणतो स्वर्गातले राजे असताना यांना परमेश्वराने आदेश केला तर हे कारभार पाहत असतात. परंतु आपल्या मनामध्ये बिंबवलेलं असं आहे की काही ब्रह्मा विष्णू महेश हा दत्तात्रय प्रभूचा अवतार, तसं नव्हे. श्री दत्तात्रय प्रभू अत्री ऋषी आणि अनुसयाच्या उदरातून जन्माला आल्या हा श्री दत्तात्रय प्रभू. त्यांचं जन्माचं नाव सैंग ऋषी होतं. दोन ऋषी मग दत्तात्रय शास्त्रींनी सांगितले, ते गेले तपश्चर्याच्या कारणाने. परंतु दत्तात्रय प्रभूचा अवतार हा पृथ्वीतलावर राहिल्यानंतर बद्रिकाश्रमी त्यांचा जन्म झालेला आहे आणि ब्रह्मा विष्णू महेश हे पृथ्वीतलावरती राज्यकारभार करत असताना नारद मुनी तुम्हाला माहिती आहे कसं आहे, चांगलं करणार आणि तुमच्यामध्ये पेटवून देणार आहे. नारद मुनींनी हे सर्व पृथ्वीतलावरती बघितलं. एक सामान्य स्त्री तुमच्या या सावित्री, लक्ष्मी, पार्वती, काय आपण जे म्हणतो यांच्यापेक्षा सरस श्रेष्ठ आहे. आणि ब्रह्मा विष्णू महेश हे त्यांचे पती. हे कारभार पाहत असताना आपण स्वर्गामध्ये ज्या आले अवतरणी झालेला असताना आणि या पृथ्वी तलावरती एक सामान्य स्त्री आपल्यापेक्षा श्रेष्ठ कशी काय, म्हणून ते स्त्री हट्ट, जोग राजहट्ट आणि जोग हट्ट, बाल हट्ट याच्या पुढे आपल्याला हात नतमस्तक व्हावंच लागतं. स्त्री हट्ट हा फार बेकार असतो. एकदा ती सोडायला पेटली तर ते पूर्ण तसं न्यायचा प्रयत्न करत असते. असे म्हणून हे तिन्ही पती आपले सायंकाळी आले, त्यांचं यथोचित आदर सत्य तिथे झालेलं आहे. आणि मग तिला त्यांना समजलं की आपल्या ह्या तिन्ही राण्या रुसलेल्या आहे. मग त्यांनी विचारलं काय कारण आहे, म्हणे आम्ही स्वर्गात कारभार करणारे राण्या आहोत आणि आमच्यापेक्षा पृथ्वी तलात म्हणजे या भूमीवरती एक सामान्य स्त्री आमच्यापेक्षा श्रेष्ठ कशी. त्यांनी ब्राह्मणाचा वेश घेतला, काचेच्या गारा घेतल्या, त्या गारा घेऊन त्या बद्रिकाश्रमाला जातात. त्या ठिकाणी तिचा धर्म असतो, कोणी भिक्षेकरी याचक आला तर त्याला ते आपलं भिक्षा वाढल्याशिवाय समाधान होत नसं म्हणून ती भिक्षा घेऊन आली. त्यात तेवढ्यात येते की ब्राह्मणाचा वेश घेऊन आलेला असं ब्रह्म विष्णू महेश आणि म्हणतात आम्ही आलेले जी भिक्षा त्याची आम्हाला तू भिक्षा वाढ म्हणे, शिजवून घाल. बंधूंनो एक विचार करा, जन्मदात्या आई बाप आईचं सत्व पाहणारा जर मुलगा असला तर तो कसा काय तुम्ही ठरवाल की हा तिचाच मुलगा आहे म्हणून. हे ब्रह्मा विष्णू महेश हे तिचं सत्व पाहायला गेलेले आहे स्वतःच्या बायकांसाठी. तिला मनामध्ये विचार केला, चिंता करू लागली आता काय करावं, परंतु तिच्या उदरी परमेश्वर श्री दत्तप्रभू स्वयं ऋषी रूपामध्ये जन्माला आलेले आहेत, ही तिला त्याची जाणीव नव्हती. जीव आहे शेवटी परमेश्वर हा कशा रूपाने काय काय करत असतो. त्या टायमाला ते स्वयं ऋषी 3 वर्षाचे असतील, खेळते रांगते बाळ होते. त्या अंगणामध्ये खेळत असताना त्यांची नजर गेली, ही चिंता करू लागली. आकाशवाणी झाली, तुझं कार्य चालू दे म्हणे, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वयं ऋषीने त्या काचेच्या गाऱ्याचं ठेवलेलं पातेलं त्या चुल्यावरती दृष्टी टाकली. दृष्टी टाकल्यावर त्या काचेच्या गाऱ्याचा अक्षरशः भात तयार झाला. भात तयार झाल्यानंतर मग यांनी आणखीन एक आट घातली, आम्ही स्नान संध्या करून येतो गंगेवरती, आम्हाला तो विवस्त्र होऊन वाढ म्हणे. हे आख्यान तुम्हाला ऐकायला मिळणार नाही कुठेही, तुम्हाला फक्त तिन्ही ब्रह्मा विष्णू महेशांचं तुम्हाला ते चरित्र ऐकायला मिळेल. हे खरं जे चरित्र आहे हे तुम्ही ज्यावेळेस आत्मसात कराल ना त्या टायमाला आपली भ्रांती फिटल्या जाते. आणि मग ते आंघोळ करून येतात आणि त्या ठिकाणी आल्यानंतर तिला म्हणतात आम्हाला विसरू ना. तिला चिंता पडते, आपलं सत्व हरण होतं की काय या ठिकाणी, परंतु तिला पाठीमागे आपल्या परमेश्वराचा वरद हस्ताची जाणीव नव्हती. त्या ठिकाणी दत्तप्रभूंनी आशीर्वाद दिला, माते तुझं कार्य चालू दे म्हणे, काय हरकत नाही. तिने तिन्ही लोकांच्या याच्यावरती डोक्यावरती हात ठेवला, ते छोटे बालक झाले.
रांगते खेळते बालक झालं तर आता हे लहान मुलगा आहे समजा, आई विकार म्हणजे व्यवस्थित झाली काय, त्याला काय जाणीव होणार त्या जीवाला? विकार विकल्प नसतो त्या ठिकाणी. असं त्या घडल्यानंतर त्या ठिकाणी आहेत का? का बोलू?
चालू करूया.